या ठिकाणी साहेबराव उत्तमराव वांढेकर तथा भाऊ त्यांच्या सुविद्य पत्नी या ठिकाणी आरतीसाठी उपस्थित आहेत. आजच्या महाप्रसादाचा या ठिकाणी अन्नदाते साहेबराव उत्तमराव वांढेकर यांच्या शुभ हस्ते आपण आजची आरती या ठिकाणी होईल. चला आजूबाजूला थांबलेले जे भाविक भक्त असतील, चला कथा लगेच काही क्षणात या ठिकाणी सुरू होईल. आणखीन एखादी जोडी येऊ द्या. भारत भाऊ नाही आले का? संदीप वकील साहेब आणि त्यांच्या सुयोग्य पत्नी या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांनी आरतीसाठी यायचंय. या आरतीला वर. हां, ॲडव्होकेट अंकुशराव गायकवाड यांनी या ठिकाणी आरतीसाठी यायचंय. चला पटकन आरतीला सुरुवात होईल. पुनश्च एकदा सर्वांच्या वतीनं मी महाराजांचं या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. ॲडव्होकेट संदीप रामदास वांडेकर आणि ॲडव्होकेट अंकुश गायकवाड या ठिकाणी संतपूजन करतायत. आजच्या महाप्रसादाच्या पंक्तीचे अन्नदाते साहेबराव उत्तमराव वांढेकर.
आणि त्यांच्या सुवेद्य पत्नी विमलताई या ठिकाणी उपस्थित आहेत. महिलांनी पलीकडल्या कोपऱ्यातून आणखीन पुढं सरका, म्हणजे पलीकडून जागा राहील यायला. पुढं या थोडंसं, कारण पलीकडनं त्या टाकीमुळं थोडीशी अडचण होते बसायला, मग पाठीमागून येणाऱ्या महिलांना. आणि वर जाण्यासाठी सुद्धा जागा राहू द्या, पलीकडून पुढं येऊन बसा, पुढं जागा आहे अजून. चला आजूबाजूला थांबलेले भाविक भक्त चला पटकन, काही क्षणात महाराज या ठिकाणी कथेला प्रारंभ करणार आहेत, आरती होणार आहे. उपस्थित सर्व भाविक भक्तांचं मी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत. जे मुलं आहेत ना पहा, मुलं पुढं बसू नका आणि थोडंसं माग वरची जी मुलं आहेत तर शांत बसायचं मुलांनी. या हरिभक्त परमपूजनीय थोर कीर्तनकार हरिभक्त परमपूजनीय ज्ञानेश्वर माऊली कराळे महाराजांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सप्ताहासाठी त्यांचा कृपाआशीर्वाद आणि सदिच्छा भेट टाळ्यांच्या गजरामध्ये आपण महाराजांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी संत रोहिदास सेवाभावी संस्थेचे भारत कांबळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. ज्ञानेश्वर माऊली कराळे महाराज यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत.
रामायण जी की ललित ललित सिय की आरती श्री रामायण की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद वाल्मीकि विज्ञान विशारद सुख सनकादिक शेष सारद बरनि पवन सुत कीरति नीकी। आरती श्री रामायण जी की। कीरति ललित ललित सिय की। गावत वेद पुराण अष्टादश छो शास्त्र सब ग्रंथन के रस। मुनि जन गण संतन को सरबस। सारंस सम्मत सबही की। आरती श्री रामायण जी की। कीरति ललित ललित सिय की। गावत संतन शंभु भवानी। अरुघट संभव मुनि विज्ञानी। व्यासादि कविवर जब बखानी। काकभुशुंडि गरुड़ केही की। आरती श्री रामायण जी की। कीरति ललित ललित सिय की। कलिमल हरणि विषय रस भीकी। सुभट सिंगार मोती जुवती के। तलन रोग भव मोह अमीकी। तात मात सब विधि तुलसी की। आरती श्री रामायण जी की। कीरति ललित ललित सिय की। आरती श्री रामायण जी।
धन्यवाद. आरत्या ठेवा, बसा.
लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्र शरणं प्रपद्ये.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं
वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम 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 जय राम. जय.